बिंदास निर्भीड, बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ, Bindass News. Chhatrapati Sambhajinagar जिल्ह्यातील महालगाव गट बहुचर्चित ठरलाय. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील ठाकरे गटाचे बहुचर्चित असलेले नेते Avinash Galande यांनी नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत आपली निशाणी धगधगती मशाल हे स्लोगन चांगलंच रंगवलं होतं. अगदीच सभेच्या भाषणाच्या शेवटी त्यांनी आवर्जून उपस्थितांना न चुकता मशाल क्रांतीचा बोधही दिला होता. मात्र आता याच Avinash Patil Galande यांनी धगधगती मशाल पेटवल्यानंतर विधानसभा ठाकरे गटाचे उमेदवार डॉक्टर दिनेश परदेशी यांच्यापासून विजय काही मैल दूर राहिला आणि धगधगत्या मशालीच्या चिंगाऱ्या अविनाश पाटलांवर न्यूटनच्या गतिविषयक तिसऱ्या नियमाप्रमाणे बरसल्या. यानंतर हालचाली सुरू झाल्या त्या पक्षबदलाच्या. डॉक्टर दिनेश परदेशी, बाळासाहेब संचेती यांच्यासह अनेक बड्या नेत्यांसोबत राहून गलांडे पाटलांनी सबसे कूल कमल का फूलचा नारा आजमावला आणि सत्ताधारी पक्षाकडे कूच केली. नमस्कार, मी प्रवीण पाटील. बिंदास बातम्यांच्या निर्भीड व्यासपीठावर बिंदास दर्शकांचं मनपूर्वक स्वागत. ही पक्षप्रवेशाची मोहीम फत्ते होते न होते तोच पुन्हा एकदा शिवसेना उबाठा गटाला मोठं खिंडार पडल्याच्या चर्चा सुरू झाल्या आणि स्थानिक पातळीवर भाजपा खऱ्या अर्थानं सशक्त झाली. जिल्हा परिषद गट महालगावचे जर नाव घेतले तर डोळ्यासमोर गलांडे पाटलांचं नाव आल्याशिवाय राहत नाही. Avinash Galande सारखा शेतकरी पुत्र असलेल्या या बिंदास माणसानं जिल्हा परिषद छत्रपती संभाजीनगरच्या आरोग्य आणि शिक्षण या खात्याचं काम पाहिलं, यामुळे ते अधिकच चर्चेत राहिले. आता सध्या महालगाव गट हा शिंदेच्या शिवसेना आपल्या ताब्यात घेण्यासाठी प्रयत्नरत आहे. ऐनवेळी कुठलाही चेहरा मैदानात उतरवला जाऊ शकतो, त्यामुळे आपण आपल्या तयारीत राहावं म्हणून अविनाश पाटील गलांडे हे महालगाव गट सोडून बाहेर पडायला तयार नाही. अगदीच 18 पगड जाती धर्मातील जनतेला सोबत घेऊन त्यांच्या सुखदुःखात हजर राहण्याचा त्यांचा प्रयत्न सातत्यानं सुरू आहे. गटातील कुठल्याही समाजाच्या व्यक्तीच्या दुःखात आणि सुखात सहभागी व्हायचेच हा मानस त्यांनी उराशी बाळगलाय. लहानग्यांचे वाढदिवस, जावळ, जागरण, गोंधळ, लग्न आणि इतर सोहळ्यात Avinash Galande हे सातत्यानं हजेरी लावत असतात. आपल्या सत्ता काळात गलांडे यांनी झेपेल तितकी महत्वाची विकास कामं करत असताना अत्यावश्यक असलेल्या गरजा जसे की रस्ते, छोट्या इमारती, शालेय गरजा आणि कोरोना काळातील मदत यासारखे असंख्य विषय चर्चेत ठेवले. जिल्हा परिषदेत अजिंक्य आणि अभेद्य ठेवण्यासाठी गलांडे पाटील मात्र आता सध्या तळ ठोकून आहेत. नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत Avinash Galande यांनी उबाठाचे उमेदवार डॉक्टर दिनेश परदेशी यांच्या प्रचाराची धुरा खांद्यावर घेतली. मशालीच्या माध्यमातून त्यांनी शिंदेच्या शिवसेनेचे आमदार प्राध्यापक रमेश बोरनारे यांच्यावर आरोपाच्या फैरी सोडल्या होत्या. मात्र या आरोपांमुळे आमदार बोरनारे यांच्यावर फारसा परिणाम झाला नाही, परंतु एक आक्रमक भूमिका ठेवणारा चेहरा म्हणून गलांडे पाटलांची ओळख निर्माण झाली. या निवडणुकीनंतर भाजपचा प्रवेश आणि जनतेच्या समस्या यासाठी गलांडे पाटील काही केल्या गटाच्या बाहेर जाण्यापेक्षा आपला गटच भला गड्या या भूमिकेत नजरेस येत आहेत. गटातील जनतेच्या मनातील त्यांची प्रतिमा उंचवण्याकरता जनतेच्या समस्या सोडवूच असा कयास बांधून Avinash Galande Mahalgaon गटाचं तळ ठोकून आहेत. मिलेसूर मेरा तुम्हारा परदेशी गलांडेंचे विचार मात्र एकत्र आहेत. आता कसं तर फक्त भाऊ म्हणतील तसं हे स्लोगन केवळ स्लोगन न राहता Avinash Galandeंनी ते अंमलातही आणलंय. दादांच्या पुढाकारानं भाऊ मातोश्रीकडे गेले खरं, परंतु यातही मुख्य भूमिका निभावली ती गलांडे पाटलांनी. कारण यावेळी विधानसभा लढवायचीच, परंतु शिवसेना उबाठा गटून लढवायची असा निरोप डॉक्टर दिनेश परदेशींच्या कानापर्यंत पोहोचवला तो गलांडे पाटलांनी. आता गलांडे पाटील म्हणतायत तर नशीब आजमावायला काय हरकत आहे म्हणून भाऊ तयार झाले. म्हणजे त्यांनी अविनाश गलांडेंचं ऐकलंच असाही अर्थ निघतो. आता नुकत्याच झालेल्या भाजपा पक्षप्रवेशासाठी डॉक्टर दिनेश परदेशी हे तयारीत असलेल्या चर्चेत आहेत. सोबतच्या व्यक्तिमत्वांपैकी सर्वात पहिलं नाव समोर आलं ते म्हणजे अविनाश पाटील गलांडे यांचं. आता भाऊंना शिवसेनेत चला म्हणाले, हे भाऊंनी गलांडे पाटलांचं ऐकलं. आता भाऊ गलांडेंना भाजपमध्ये चला म्हटलं, हे गलांडेंनी मान्य केलं. त्यामुळे राजकीय विचारांच्या बाबतीत गलांडे आणि परदेशी हे मिलेसूर मेरा तुम्हाराच्या भूमिकेत पाहायला मिळत आहे. याशिवाय वरच्या फळीला एकमेकांप्रती असलेली निष्ठा ठेवणारे हे दोन दिग्गज म्हणजे दोन धड एक जीव होय अशी चर्चा मतदारसंघात कायम आहे. कार्यकाळामध्ये त्यांच्या झालेली कामावरती नजर टाकूया. कोरोना काळात रुग्णांना उपचारासाठी बहुमोलाची मदत त्यांच्या माध्यमातून झाली. मास्क, सॅनिटायझर पुरवण्यात योगदान राहिलंय. गाडीपिंपळगाव येथे 6 कोटींचं प्राथमिक आरोग्य केंद्र उभारल्या जात आहे. त्याचं काम आता अंतिम टप्प्यात असल्याचं गलांडे पाटील यांनी सांगितलंय. जिल्हा परिषद शाळेंच्या इमारतीचे बांधकाम झालेले आहे. त्या इमारती कुठल्या कुठल्या आहेत? महालगाव, शिरसगाव, पाडवी बुद्रुक, नागमठाण या इमारतींचं काम झालंय. तर ग्रामपंचायत कार्यालयामध्ये कुठली ग्रामपंचायत कार्यालयांची कामं झाली आहेत? त्यामध्ये चांदेगाव आहेत, बाजाठाण, चेंडूफळ, गाडीपिंपळगाव, जातेगाव, टेंभी, पाडवी बुद्रुक, भगूर, एकोडी सागज आणि याशिवाय रस्ते, पिण्याच्या पाण्यासाठी योजना, अंगणवाडी इमारती, डांबरीकरण, खडीकरण, पानंद रस्ते यासाठी मोलाची भूमिका. नांदूर मधमेश्वर कालव्यातून महालगावच्या पाझर तलावात पाणी आणलंय. भव्य सचिवालय उभारून कामासह व्यक्तीसह वैयक्तिक लाभाच्या योजना जनतेला देण्यासाठी त्यांचं मोलाचं योगदान राहिलं आहे. गलांडे पाटील यांनी केलेल्या कार्यकर्तृत्वाबद्दल आपल्याला काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये द्यायला विसरू नका. धन्यवाद.